नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलणार आहोत. तो मुद्दा म्हणजे L D C result. याच्यावरती खूप टीचर आता सध्याला बोलत नाहीत किंवा काही अपडेट पण देत आहेत की या या तारखेपर्यंत रिझल्ट लागेल वगैरे वगैरे. पण आतापर्यंतचे जे अपडेट आहेत ते सर्वांचे फेल गेलेले आहेत, माझे पण फेल गेलेले आहेत. मी असं म्हणत नाही की मी तुम्हाला एकदम सटीक सांगितलेलं आहे. बाकीच्या गोष्टींमध्ये म्हणजेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असेल किंवा नगर परिषद वगैरे असेल याच्या बाबतीत आपला अंदाज सटीकच बसलेला आहे आणि आपल्या सोर्सने बरोबर सांगितलं. पण एल डी सी रिझल्टबद्दल ना को कोणत्या टीचरकडे काही माहिती अजून आलेली आहे ना माझ्याकडे आलेली आहे. जी माहिती माझ्याकडे मित्रांनो आलेली होती ती मी तुम्हाला सांगत गेलेलो होतो याच्या अगोदर. पण तीही माहिती मी मित्रांनो कुठून मिळवली होती, जे रिक्रुटमेंट करतात किंवा जे निकाल लावतात लावणारी बॉडी आहे, जे अथॉरिटी आहे, त्यांना डायरेक्ट कॉल करूनही आपण विचारलं मित्रांनो, तरीही त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स आला, काय काय झालं हे आपण या व्हिडिओमध्ये थोडीशी मित्रांनो चर्चा करणार आहेत. तर व्हिडिओ फक्त तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, शेवटपर्यंत बघून घ्या, जेणेकरून तुमचे काही संभ्रम असतील ते सगळे डाऊट क्लिअर होतील. आणि आपला चॅनल स्टडी रिलेटेड असेल किंवा तुम्हाला अपडेट रिलेटेड असेल किंवा तुमच्या ओव्हरऑल ज्या काय नोटिफिकेशन येतील, जाहिराती येतील त्याच्याबद्दल हा चॅनल तुम्हाला माहिती सांगत असतो. त्यामुळे आपला चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि एक लाईक नक्की करा. चला, मेन मुद्दा असा आहे मित्रांनो की ज्यावेळेस मी तुम्हाला ही माहिती सांगितली की एल डी सी रिझल्ट ही पुढच्या आठवड्यात लागेल किंवा त्याच्या पुढच्या लागेल, मी अशी काही माहिती तुम्हाला मी ह्याच्या अगोदर सांगितली होती. तर ती कोणत्या बेसिसवर सांगितली होती की मी डायरेक्ट त्या अधिकाऱ्यांना डायरेक्ट कॉल केला होता मित्रांनो की असा असा विषय आहे, तर तुम्ही रिझल्ट कधीपर्यंत लावताय, बरोबर. तर त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही लवकरात लवकर लावू. मी त्यांना हे पण सांगितलं होतं की मी यूट्यूबवरती टीच करतो. त्यांनी हे पण मला सांगितलं होतं की तुम्ही सर तसं असेल तर तुम्ही विद्यार्थ्यांना सांगा, वारंवार आम्हाला कॉल येत आहे, तुम्ही विद्यार्थ्यांना एक व्हिडिओ बनवून सांगा की ते लवकरात लवकर लावतील, कॉल वगैरे करू नका. पण मी व्हिडिओ न बनवता, कारण मला माहीत होतं की याच्यामध्ये काहीतरी म्हणजे हे आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना डायरेक्ट मी व्हिडिओ बनवून नाही सांगितलं की तुम्ही कॉल वगैरे करू नका. मी ग्रुपवरती मेसेज टाकला होता की कॉल करू नका, ते की ते असे म्हटलेत की रिझल्ट आम्ही लावू म्हणून, म्हणजे अशा पद्धतीचं बोलणं झालं होतं. पण त्याच्यानंतर ना आपले ग्रुपमधली एक मुलगी आहे, तिनंही कॉल केला होता. तिलाही असं सांगण्यात आलं की दोन दिवसाचा रिझल्ट, म्हणजे पाठीमागच्या आठवड्याचा हा किस्सा आहे, पाठीमागच्या मे बी पाठीमागच्या का पाठीमागच्या आठवड्याचा, तर तिला असं सांगण्यात आलं की दोन दिवसात आम्ही रिझल्ट लावू. तिनंही थोडंसं फोर्सफुली विचारलं होतं की सर एवढे दिवस झाले, तुम्ही नोटीस देऊन पण एक महिना झाला किंवा चाळीस दिवस झाले वगैरे वगैरे, या सर्व गोष्टी तिनं सांगितल्या. तर त्याच्यातही त्यांचं उत्तर आलं की आम्ही दोन तीन दिवसामध्ये बाकीचे जे पोस्ट आहे त्याच्या आम्ही रिझल्ट लावणार आहे आणि नंतर एल डी सीचा रिझल्ट लावणार आहे. म्हणजे असं सांगूनही त्या आठवड्यातही मित्रांनो रिझल्ट लागला नाही. आणि बऱ्याच टीचरने पण सांगितलं होतं, इन्क्लुडिंग मी, मी पण त्याच्यामध्ये आहे मित्रांनो, मीही सांगितलं होतं की रिझल्ट ह्या ह्या आठवड्यामध्ये लागू शकतो किंवा काय. माझाही अंदाज फेल गेलेला आहे आणि बाकीचा टीचर कोणाकडेही ऑफिशियल उपलब्ध माहिती मित्रांनो नाही. जर कोण सांगत असेल की डिसेंबरमध्ये लागेल, नोव्हेंबरमध्ये लागेल, दुसऱ्या आठवड्यात लागेल, तिसऱ्या आठवड्यात, तर ती माहिती कुठून मिळाली काय मिळाली हे आपल्याला माहीत नाही, पण आपण डायरेक्ट थेट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतो आहे. पण मला MAHATRANSCOला एवढं सांगायचं आहे की MAHATRANSCOने काय केलं आहे मित्रांनो, जे आता हा अन्याय कोणावरती आहे माहिती आहे का? मेन मुद्दा काय, हा अन्याय अशा विद्यार्थ्यांवरती आहे की ज्या विद्यार्थ्यांनी खरंच प्रामाणिकपणे अभ्यास केला होता आणि खरंच ते आतुरतेने त्या निकालाची वाट बघतायत आणि खरंच त्यांचं सिलेक्शन होईल असं त्या विद्यार्थ्यांना वाटतंय. ह्या विद्यार्थ्यांवरती हा खरा अन्याय आहे. कारण मेन मुद्दा असा आहे की ज्यावेळेस एक्झाम चांगली जाते त्यावेळेस आपल्याला निकालाची आतुरता राहते आणि निकाल लवकरात लवकर येऊ. दोन गोष्टी असतात मित्रांनो, एकतर येस ऑर नो आहे ना, फिफ्टी फिफ्टी पर्सेंट चान्स असतो, एकतर सिलेक्शन होणार एकतर सिलेक्शन नाही होणार, अशा दोन गोष्टी असतात. या दोन गोष्टीत म्हणजे मित्र मित्र जे विद्यार्थी आहेत ते संभ्रमात राहतात की यार आपण आपलं सिलेक्शन होतं आहे का नाही होत, म्हणजे ह्या गोष्टी मित्रांनो असतात. त्यामुळं हा रिझल्ट लवकर लागणं अपेक्षित असतं. ज्या आता नेक्स्ट एक्झाम आहे त्या एक्झामवरती आपला फोकस होत नाही है ना, त्या एक्झामवरती आपला फोकस होत नाही. पण वारंवार मी एक सांगेन की MAHATRANSCO जर एवढी चांगली म्हणजे कंपनी असेल आणि जर एवढी चांगली तुम्ही रिक्रुटमेंट पण केलेली आहे आणि जर तुम्ही विद्यार्थ्यांना असं फसवताय, आणि दुसरी गोष्ट म्हणजे MAHATRANSCO तुम्ही असं कधीच म्हणू शकत नाही की आम्ही तुमच्यावरती एफ I R करेन, कॉल करून आम्हाला सारखा सारखा त्रास देऊ नका. हा आमचा हक्क आहे आणि हा हक्क आम्ही बजावणार आणि हा कॉल तुम्हाला करणे वगैरे हे आम्ही कधीच थांबणार नाही. आता त्यांचं असं म्हणणं आहे की आचारसंहिता आहे वगैरे, म्हणजे आता त्यांना तर कारण सापडलं की आचारसंहिता आहे किंवा आम्ही रिझल्ट लावू शकत नाही वगैरे वगैरे. ह्या सर्व गोष्टी मित्रांनो म्हणजे त्यांच्याकडून एकदम धक्कादायक आहेत किंवा फसवणाऱ्या आहेत असं म्हटलं तरी आता हरकत नाही. म्हणजे विद्यार्थ्यांची आत्तापर्यंत फक्त फसवणूक होत राहिलेली आहे आणि ज्या टीचरनं त्यांना कॉल केले, ज्या टीचरनं फॉलोअप घेतले त्यांचीही मित्रांनो फसवणूक करण्यात आलेली आहे आत्तापर्यंतच्या सिनेरिओनुसार. पण इथून पुढं आम्ही फक्त एवढंच अपेक्षित करतोय की तुम्ही ट्रान्सपरंट रिझल्ट लावणार आणि I B P S फॉर्मॅटमध्येच लावणार, हे आम्ही एक्सपेक्ट करतोय MAHATRANSCO तुमच्याकडून. हा व्हिडिओ जर तुमच्या अधिकारी बघत असतील तर आमची फक्त एक कळकळीची एकच व्हिडिओ सॉरी एकच विनंती आहे की तुम्ही रिझल्ट लवकरात लवकर लावावा किंवा अजून एक नोटीस काढा वाटलं तर त्याच्यामध्ये रिझल्टची डेट सांगा की ह्या ह्या कारणास्तव आम्ही डि रिझल्ट ह्या ह्या डेटला आम्ही लावणार आहे आणि आमचं हे हे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कारण आहे त्यामुळे आम्ही डिले करतो आहे. ज्यावेळेस कॉल लावला होता मित्रांनो तर ते अधिकारी जे बोलत होते म्हणजे त्या मुलीचा मी जो कॉल रेकॉर्डिंग ऐकला होता तर त्याच्यामध्ये ते अधिकारी असे म्हटले होते की आम्ही लवकरात लवकर रिझल्ट लावणार आहोत म्हणून, म्हणजे पुढच्या आठवड्यात दोन दिवसामध्ये सांगितलं त्यांनी, दोन दिवसामध्ये रिझल्ट लावणार. जर तुम्ही म्हणजे एवढ्या पदावरती आहात आणि या पदावरती असून तुम्ही असं खोटं बोलत असाल तर हे कितपत योग्य आहे, बरोबर? म्हणजे तुम्ही सरकारमध्ये आहात किंवा तुम्ही सरकारी जॉबला आहात आणि सरकारी जॉबवाला व्यक्ती जर पब्लिकला किंवा स्टुडंटला किंवा त्या विद्यार्थ्यांना ज्यांनी एक्झाम दिली मनापासून त्या विद्यार्थ्यांना असं जर बोलत असेल तर हे कितपत योग्य आहे MAHATRANSCO, हे तुम्हीच बघा. आणि तुम्ही स्वतः म्हणताय की आम्ही विद्यार्थ्यांवरती कारवाई करू किंवा एफ आय आर करू. हे कशासाठी बघा, विद म्हणजे एक्झाम पण आम्हीच द्यायची, एक्झाम कंडक्ट करण्यासाठी आम्हीच भांडायचं है ना. कोणत्या एक्झाम सेंटरवरती एक्झाम व्हावी आणि पारदर्शक व्हावी त्याच्यासाठी पण आम्हीच भांडायचं, एक्झाम पण आम्हीच द्यायची, रिझल्ट लवकर येण्यासाठी पण आम्हीच भांडायचं है ना, एक्झामची फी पण आम्हीच भरायची. दुसरी गोष्ट म्हणजे एवढं सगळं करून पण तुम्ही जर रिझल्ट लवकरात लवकर लावत नसाल तर मग ही चूक कोणाची आहे? ही चूक विद्यार्थ्याची आहे का? म्हणजे हा प्रश्न मित्रांनो निर्माण होतोय. तर हा रिझल्ट कधी लागेल याची काही अजूनही शाश्वती नाही मित्रांनो, कारण की आता ते म्हणतात की आचारसंहिता झाल्यावरती आम्ही बघू. आता आचारसंहिता झाल्यावरती केव्हा लागेल हे पण आपल्याला अजून माहीत नाही आहे. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा अशा डिपार्टमेंटमध्ये की जिथं MAHATRANSCOचे म्हणजे एम्प्लॉई वगैरे आहेत की त्यांना ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत की आमचा कळकळ म्हणजे आमची विनंती की आम्ही तुम्हाला कॉल करतोय की आम्ही तुम्हाला मेसेज करतोय किंवा आम्ही तुम्हाला मेल करतोय, याचं कारण काय आहे? तर याचं कारण एवढंच आहे की तुम्ही लवकर लवकर रिझल्ट लावा. आता तुमचं एक कॉल रेकॉर्डिंग त्या म्हणजे आमच्याकडे सर्व पुरावे आहेत की तुमचे कॉल रेकॉर्डिंग आहेत. तुमच्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही असं सांगितलं की आम्ही लवकर लवकर रिझल्ट लावू. दुसरी गोष्ट त्यांनी असं बी सांगितलं की आम आमच्याकडे I B P एसनं रिझल्ट दिलेला आहे, तर त्याच्यावरती आमचं काम चालू आहे. हे पण तुम्ही त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं आहे. तो कॉल रेकॉर्डिंग पण आमच्याकडे आहे. जरी म्हणजे ह्या सर्व गोष्टी आमच्याकडे आहेत आणि तरीही आम्ही शांत आहे, कारण की तुम्ही लवकरात लवकर रिझल्ट लावू याच्यासाठी. म्हणजे हे सर्व विद्यार्थ्यांवरती अन्याय आहे, याच्यावरती मित्रांनो कोण बोलणार नाही हे मला माहीत आहे. आणि निगेटिव्ह कमेंट करणारे पण भरपूर लोक आहेत की निगेटिव्ह कमेंट करतील की हा आला मोठा सांगायला वगैरे वगैरे, पण याच्यावरती कोणच बोलणार नाही एल डी सी रिझल्टवरती. पण मला खरंच वाटते, मला भरपूर मेसेज येतात sir L D C result L D C result याच्याबद्दल, त्यामुळे मी हे व्हिडिओ तो म्हणजे बनवतो आहे. आणि हे व्हिडिओ एक लक्षात घ्या मित्रांनो, सोशल मीडियामध्ये खरंच प्रचंड पॉवर असते. सोशल मीडियासारखा दुसरा न्याय देणारा कोणताच मीडिया नाही आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे सोशल मीडियावर मीडियाला पकडायचे, सोशल मीडियाद्वारे आपल्याला पुढं जायचे, जेणेकरून काय होईल. आज मला सांगा, आज मी समजा मुंबईच्या त्यांच्या ऑफिसला नाही पोहोचू शकत, पण हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो, हे तर खरं आहे. आज रविवार आहे, सगळे सर्व निवांत असतील. हा व्हिडिओ जर ट्रेंडिंगला गेला किंवा हा व्हिडिओ जर त्यांच्यापर्यंत पोहोचला तर ही मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकते की यार नक्की ह्यांचा प्रॉब्लेम काय आहे, है ना. ते प्रॉब्लेम आपला समजून घेतील बाबा काय आहे काय नाही. आणि आतापर्यंत म्हणजे त्यांना आपण सांगितले, जरी हे त्यांच्या कानावरती पडलं किंवा त्यांना माहीत पण आहे, पण एक त्यांना एक म्हणजे माहिती होईल की बाबा खरंच विद्यार्थ्यांचा हा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मग एखादं नोटीस आपल्याला अजून एक बघायला भेटू शकते, कधीपर्यंत रिझल्ट लावतील वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी. त्यामुळं सोशल मीडियामध्ये खरंच खूप मोठी पॉवर आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यामुळे मी हे व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी टाकत असतो. प्रचंड मला मेसेज येतात टेलिग्रामला की सर रिझल्टचं बघा किंवा तुम्ही कोणी कोणाला कॉलिंग वगैरे केलं का. मला सांगा, जे आता नेता वगैरे असेल कोणता, त्याला आपण कॉल केलं वगैरे तर त्यांचं एकच म्हणणं येतं की हां ठीक आहे आम्ही बघतो वगैरे, याच्या अगोदर पण आपण करून बघितलं. दुसरी गोष्ट, आपण डायरेक्ट त्यांना थेट कॉन्टॅक्ट पण केला, पण कॉन्टॅक्टमधूनही आपल्याला आपल्याला एक्सपेक्टेड असं आन्सर मित्रांनो मिळालं नाही. मग त्याचं कारण काय आहे, तर त्याचं कारण त्यांच्याकडून ते पेंडिंग आहे. म्हणजे आपल्याकडे काय प्रॉब्लेम नाही, आपण तो रिझल्टची वाट बघतोय, पण त्याचं कारण एकच आहे की त्यांच्याकडे ते कारण आहे आणि त्यांनी असं सांगितलं आहे की आमच्याकडे रिझल्ट आलेले आहेत. फक्त आता एवढंच बघायचं आहे की ते रिझल्ट केव्हापर्यंत लावतात. आता तर आचारसंहितेचं कारण त्यांनी सांगितले की आचारसंहिता आहे वगैरे वगैरे, त्याच्यामुळे आम्ही लावू शकत नाही, पण बघूयात आपण ते कधीपर्यंत लावतील. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत पोहोचवला तर नक्कीच कुठेतरी त्यांनाही समजेल किंवा काही गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही मित्रांनो, आहे ना. म्हणजे लॅक ऑफ कनेक्टिव्हिटी म्हटलं तरी चालेल, काही गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, डायरेक्ट आपण कॉल करतो, इरिटेट होतात. कारण मी ऑलरेडी वर्किंग आहे, मला माहीत आहे मित्रांनो, ज्यावेळेस मी जॉब करतो, ज्यावेळेस मला फोन येतात त्यावेळेस मला किती इरिटेट कधी कधी होतं, मलाही होतं. मी त्यांच्या म्हणजे त्यांना सहमत आहे की त्यांना कसं वाटत असेल, पण ॲक्च्युली सिच्युएशन जर त्यांच्यापर्यंत नाही पोचली की बाबा काय अडचण आहे विद्यार्थ्यांना किंवा कशामुळे एवढे हे होतं आहे, तर त्या गोष्टी होत नाहीत मित्रांनो. त्यामुळं जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत आपल्याला व्हिडिओ पोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कॉल रे कॉल वगैरे ठीक आहे, आमची मागणी एकदम हंबल आहे, आमची म्हणजे आम्हाला हे नाही करा, फक्त विद्यार्थ्यांवरती अन्याय नाही झाला पाहिजे आणि लवकर लवकर रिझल्ट लागला पाहिजे, जेणेकरून जे विद्यार्थी आहेत मग पुढच्या एक्झामची ते तयार करू शकतात. म्हणजे आमचा प्रॉब्लेम एवढाच आहे की जर तुम्ही रिझल्ट लवकर नाही लावला तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय आहे की आमचा अभ्यास होत नाही आणि आम्ही पुढच्या एक्झामवरती फोकस प्रॉपरली करू शकत नाही. एवढा आमचा हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, तो MAHATRANSCOने समजून घेतला पाहिजे, एवढंच याच्यामध्ये सांगायचं आहे. आणि मित्रांनो याच्यावरती कोणत्या गोष्टीवरती असा हे ठेवू नका की आता सांगितलं की डिसेंबरमध्ये लागणार, ज्यावेळेस लागेल त्यावेळेस ते सांगतील मित्रांनो, कारण आपण भरपूर कॉल मेसेज वगैरे करण्याचा प्रयत्न केलेला होता, त्यावेळेस तर आपल्याला काय उत्तर भेटले हे तुम्हाला माहीत आहे. जर मेन अधिकाऱ्यांकडून जर आपल्याला ते उत्तर भेटत नसेल तर जर तुम्हाला एखादा म्हणजे सोर्स सांगत असेल किंवा एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल की ह्या ह्या तारखेपर्यंत लागेल किंवा नोव्हेंबरमध्ये लागेल, डिसेंबरला मध्ये लागेल, जानेवारीमध्ये लागेल, तर त्याच्यावरती तुम्ही कितपत विश्वास ठेवणार हे तुम्ही ठरवा. कारण यूट्यूब यूट्यूबवरती भरपूर असे टीचर आहेत की ते फक्त तुमची म्हणजे कोर्सेस वगैरे सेल करण्याचा प्रयत्न असतो वगैरे. आता बाकी गोष्टी तुम्हाला माहीत आहे, तुम्ही म्हणजे एका एक चांगलं शिक्षण घेतलं आहे त्यामुळे तुम्हाला हे गोष्टी माहीत आहेत मित्रांनो, त्यामुळे थोडंसं त्याच्यापासून लांब राहा आणि अभ्यास करत राहा. मी तर एवढं सांगेन की पुढच्या एक्झामचा अभ्यास करत राहा, जेणेकरून काय होईल ह्याचा रिझल्ट लागेलच, ठीक आहे, ह्याचा रिझल्ट लागेलच, पण पुढच्या एक्झामचा अभ्यास करत राहा मित्रांनो. बघूयात, MAHATRANSCOला पण विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी हा रिझल्ट लावावा, कारण आमच्या विद्यार्थ्यांचं ते खूप मोठं नुकसान होत आहे त्यामुळं. ठीक आहे मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आज संध्याकाळी पण आपण लाईव्ह घेणार आहे, त्याच्यामध्ये तुमचे डाऊट वगैरे क्लिअर करणार आहोत, तर लाईव्हमध्ये पण भेटूयात मित्रांनो आज संध्याकाळी सात वाजता. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.